हाय, हॅलो, नमस्कार आणि सर्व स्वामी भक्तांना श्रीस्वामीसमर्थ. तर पुन्हा एकदा तुमचे माझे छोट्याशा आणि इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघताय ना कसे सिंह, सिंहणी, छान छान हरणं कशी आपल्याला दिसत आहेत. चला तर मग याचा पूर्ण व्हिडिओ पुढं आपण आपण बघणारच आहोत. तर नमस्कार, आपण आज आम्ही जात होतो पंजाबमध्ये चंदीगडमध्ये एक झू फिरायला, ज्याचं नाव होतं छतबीर झू. आणि थंडीचे दिवस आहेत आणि इथली थंडी म्हणून तुम्हाला काय सांगू, ऊन येतं आहे परंतु खूप कडाक्याची थंडी, आठ नऊ टेम्परेचर. तरीसुद्धा आम्ही थंडीच्या दिवसात लवकर उठून निघालो, कॅब बुक केली होती आणि शेवटी एक तासानंतर पोहोचलो छतबीर झूच्या इथे. खूप छान वातावरण होतं आणि थोडी थोडी थंडी आणि थोडा थोडा उन्हाळा, असं छान वातावरण झालं होतं. आणि मुलांना एक वेगळाच उत्साह होता की वेगवेगळे प्राणी बघायला मिळतील म्हणून. तर चला आता आपण आत जाऊया आणि बघूया आपल्याला नक्की कोणते कोणते प्राणी बघायला मिळतील. आणि आत आम्ही जात होतो तर इतक्या ट्रिप आल्या होत्या ना शाळेच्या, खूप छान मुलं, छोटी छोटी अगदी नर्सरीपासून टेन्थ इलेवन ट्वेल्वपर्यंतची मुलं इथं आली होती ट्रिपसाठी. त्यांना बघूनसुद्धा शाळेचे दिवस आठवले बरं का. आणि खूप छान छान प्राणी इथं होते. पहिल्यांदा आम्ही आपल्या सर्वांचा आपल्या घराभोवतीनं फिरणारा असं म्हणला तरी काही हरकत नाही. माकडं आम्ही बघितली, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची माकडं होती. आणि मग उत्साहाने गेलो वाघ बघायला, परंतु काय वाघ महाराज झोपले होते. एकच वाघ होता, तो सुद्धा लांब झाडाखाली जाऊन झोपला होता. मग काय सगळेच टुरिस्ट आणि आम्ही नाराज झालो. म्हटलं चला बघूया पुढं आता काय बघायला मिळते. तर गेलो तर तिथे होता पानगेंडा. इतका छान छान म्हणजे तुम्हाला काय सांगू, इतका भव्य होता, परंतु त्याची भव्यता आम्हाला बघताच आली नाही, कारण तो पाण्यामध्ये डुंबून बसला होता आणि फक्त त्याचा वरचा भाग तेवढाच आम्हाला बघायला मिळाला बरं का. आणि मग असं जे जे आमच्या नजरेला समोर येईल ते ते आम्ही बघत चाललो होतो. थोड्याच अंतरावर आम्हाला दिसली छानपैकी पांढरी हरणं. इतकी क्यूट होती ना, अगदी कळपा कळपाने ती खेळत होती, बागडत होती. छान वाटलं त्यांना बघून, मस्त मजा आली. मुलांना तर ते आनंद गगनात मावतच नव्हता. इतके वेगळे वेगळे प्राणी बघून, कधीही न बघितलेले प्राणी आपण प्रत्यक्षात बघतो, यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता बरं का. आणि मग इकडं जंगली कोल्हे, लांडगे सगळं काही बघायला मिळालं. छान असं कळपा कळपानं सुद्धा राहत होते. आणि हे बघा, इथं सुद्धा अजून एक शाळेची ट्रिप चालली होती. त्यांचे शिक्षक वगैरे आले होते. त्यांना बघून इतकं उत्साही आणि पॉझिटिव्ह वाटत होतं ना, काय सांगायचं. हे आहेत जंगली कोल्हे, ते सुद्धा दोन तीन होते आणि बऱ्यापैकी सेफ्टीसुद्धा होती तिथं. आणि मग काय बाहेर फिरायला गेलो म्हणलं पॉपकॉर्न पार्टी तरी पाहिजेच. मग त्यांच्यासाठी घेतले पॉपकॉर्न आणि माझ्यासाठी घेतले स्वीटकॉर्न.
आणि मग बसमध्ये बसून आम्ही निघालो लायन सफारीला. लायन सफारीला खूप जास्त तिथं प्रोटेक्शन होतं बरं का. मोठा सिंह होता, तो तर झोपलाच होता, परंतु ती सिंहीण होती ती त्या पिंजऱ्याभोवती गिरट्या मारत होती बरं का. आणि एक दोन फेरे तिनं आमच्या बसभोवतीसुद्धा मारले. गाडीत बसूनच ना इतकं प्रोटेक्शन असूनसुद्धा अंगावर काटा आला होता. मग काय, थोडंसं पुढं अंतरावर गेलं तर छान क्यूट क्यूट इतकी मस्त मस्त सुंदर सुंदर हरणं होती. पूर्ण त्यांच्या कळपा कळपानी होती बरं का. त्या हरणामध्ये छोटी हरणं, मोठी हरणं, परत बारसिंगा, सांबर असे सगळेच प्राणी मिक्स होते. इतकं छान वाटत होतं ना, कोणता प्राणी ओळखत नव्हतं. पूर्ण कळपाळ कळपाळनं इतकं छान त्यांनी एकजुटीने राहत होते असं वाटत होतं. किती छान ह्यांचं जीवन आहे. पण एकीकडं वाईटसुद्धा वाटत होतं की त्यांना जंगलातून पकडून आणून असं छोट्याशा जागेत असं सोडून दिले. त्यांचे आईवडील, मित्रमैत्रिणी ते तिकडं जंगलात सोडून आले असतील आणि इकडं आपलं आपण आपलं त्यांना बघून करमणूक आपली करून घेतोय असं सुद्धा एक बाजूला वाटत होतं. परंतु त्यांना बघूनसुद्धा छान वाटलं खूप. या झूमध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात जे प्राणी होते ना ते हे हरणं होती बरं का. खूप छान सुंदर सुंदर आणि कोवळ्या उन्हात ना त्यांचं शरीर असं एक प्रकारे लकाकत होतं, त्यामुळे छान वाटलं बघून त्यांना. परत ती लायन सफारी ती झाली, बसमधून खाली उतरलो आणि मग पुढं उतरून गेलो तर तिथं होता बिबट्या. मोठा नव्हता, छोटंसं पिल्लू होतं, परंतु होता. मग काय, मगर अशी भव अवाढव्य भव्य मगर अशी बघितली जी वरती येऊन विश्रांती घेत होती. आणि मग पुढं परत ही बघा, हे कोल्हे कसे पळतायत आणि खेळतायत. मग पुढं थोड्याशा अंतरावरती बघितलं जंगली मांजर. आपलं जे नॉर्मल मांजर असतं ना घरातलं, त्याच्यापेक्षा खूप मोठं होतं बरं का हे जंगली मांजर. दिसायला सेमच, परंतु आकार खूपच भव्य दिव्य. आणि मग पुढं लागलं आम्हाला डायनासोर पार्क. पार्कमध्ये छोट्याशा गुहेतून जायचं होतं आणि तिथं आपले खरे डायनासोर दाखवता आले नाहीत म्हणून ना त्यांनी असं छानपैकी असं योजना मुलांसाठी केली बरं का. त्यांनी खरे डायनासोर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी त्यांना असं इलेक्ट्रॉनिक्सनं स्प्रिंग वगैरे लावून लाईटीवरती त्यांनी छान केले ते. मुलांना असं वाटणार नाही की हे खोटे डायनासोर आहेत, असं छान होतं ते बघायला. मजा आली ते बघून, एक वेगळा अनुभव आला. आणि मग त्याच्यानंतर असं सगळे प्राणी आम्ही पुढं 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 बघत बघत चाललो होतो. हा डायनासोर बघा एकदमच पुढे येतो आणि एकदम भॉ करतो, त्यामुळे ना तिथली सगळी मुलं आणि हे घाबरत होते. परंतु असं दिसत होतं की त्यामध्ये एक मा माणूस लपलेला आहे हे सुद्धा पोरांना दिसत होतं, तरीसुद्धा घाबरायला झालं बरं का. आणि मग सगळं हे प्राणी बघून झाल्यानंतर गेलो आम्ही पक्ष्यांच्या सेक्शनमध्ये. पक्षी इतके सुंदर सुंदर पक्षी होते, छोटे मोठे, अगदी चिमणीपासून शहामृगपर्यंत सगळे पक्षी तिथं होते बरं का. खूप छान छान पक्षी तलावात डुंबत होते, इकडं तिकडं उडत होते. गरुडसुद्धा बघितला बरं का. आपल्याला आकाशात उडताना गरुड अगदी छोटासा दिसत असेल, परंतु त्याचा आकार खूप मोठा असतो बरं का. बघूनच अंगावर काटा आला. परत नंतर शहामृग दिसले, परत हे चातक दिसले, जे एक पायावर बगळे दिसले विविध, परत चिमण्या दिसल्या, परत पोपट दिसले. आम्हाला त्याची नावंसुद्धा घेता येणार नाही, इतके सुंदर सुंदर आणि इतके छान छान पक्षी तिथं बघायला मिळाले. तर एकंदरीतच हा जो आम्हाला झू फिरण्याचा जो आमचा अनुभव होता ना, तर फार छान अनुभव आला. खूप दिवसांपासून आमची पोस्टिंग इथं तीन चार वर्षांपासून आहे, तरीसुद्धा असा योग आम्हाला कधी आला नव्हता. आणि माहिती आहे ना, अचानक प्लॅन केला आणि अचानक आपण घरातून बाहेर पडलो ना, तो तो प्लॅन सक्सेस होतोच. परंतु जे ठरवून प्लॅन असतात ना, दोन महिने तीन महिने बाबा ह्या तारखेला आपण जाऊया, असं करूया, माझा तर अनुभव स्वतःचा आहे की ते प्लॅन माझे कधीच सक्सेस होत. ऐन वेळेला काहीतरी अडचण येते आणि मग तो प्लॅन रद्दच होतो. म्हणून अचानकच असा प्लॅन करायचा आणि निघायचं, म्हणजे छानपैकी छोटीशी ट्रिपसुद्धा होते आणि मनाला एक छानपैकी उत्साहसुद्धा मिळतो. मग काय, भरपूर फोटो सेशन झालं, इकडं तिकडं खाणं पिणं झालं आणि मग संध्याकाळच्या वेळेला आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि मग घरी येऊन पोहोचलो. तर त्या थंडीमध्ये जरा दिवसभर खूप थकायला झालं, अंग दुखत होतं. म्हटलं जरा चला दवाखान्याला जाऊन जरा औषध घेऊन येऊया. आणि मग दवाखान्यात गेलो, औषध वगैरे घेतलं आणि मग काय पोटपूजा बाहेर केली. चला मग बाय बाय बाय.